भारत हा कृषीप्रधान देश आहे. आपल्या देशात अनेक सण पारंपरिक पद्धतीने साजरा केले जातात. या सणांमध्ये शेतकऱ्यांचे योगदान मोठे असून शेती आणि पशुधन हे ग्रामीण जीवनाचे अविभाज्य भाग आहेत. अशा या शेती संस्कृतीशी निगडीत असलेला एक महत्त्वाचा सण म्हणजे पोळा. नमस्कार मंडळी, ऐका ऐका मराठी पॉडकास्टमध्ये मी शार्दूल तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. ऐका ऐका मराठी पॉडकास्टच्या सर्व दर्शकांना व श्रोत्यांना बैलपोळाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण बैलपोळा या सणाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. पोळा हा सण श्रावण महिन्यात अमावस्येला म्हणजेच श्रावण अमावस्येला साजरा केला जातो. या दिवशी शेतकरी आपल्या बैलांची पूजा करतात. बैल हा शेतकऱ्याचा खरा सोबती, मदतीचा हात आणि जीवनाचा आधार असतो. वर्षभर शेतात राबणाऱ्या बैलांना या दिवशी विशेष महत्त्व दिलं जातं. पोळा हा बैलांचा सण मानला जातो. या सणाची तयारी काही दिवस आधीपासूनच सुरू होते. शेतकरी आपले बैल आंघोळ घालून त्यांना स्वच्छ करतात, अंगाला तेल चोळतात, शिंगांना रंगवतात आणि सुशोभित करतात. बैलांच्या पाठीवर सुंदर रंगीत शाल टाकतात. काही बैलांना रंगीत हार, फुलांची माळ, पोतं आणि मोरपिसही लावले जाते. या सणाच्या दिवशी बैलांची औक्षण करून पूजा केली जाते. त्यांना पुरणपोळी, भाकरी, भाजी, गूळ, हरभरा यांसारख्या नैवेद्य दिला जातो. त्यानंतर गावात बैलांची मिरवणूक काढली जाते. या मिरवणुकीला बैलांची शोभायात्रा असेही म्हणतात. बैलांच्या शिंगांवर रंगीत झेंडे आणि फुलांची सजावट होते. पारंपरिक वाद्यांच्या गजरात आणि लेझिमच्या ताल्यावर ही मिरवणूक निघते. लहान मुलेही यामध्ये सहभाग घेतात. ते मातीचे लहान बैल विकत घेतात आणि सजवून त्यांची पूजा करतात. काही ठिकाणी साखरपोळा नावानेही हा सण ओळखला जातो आणि तो भाऊ बहिणीच्या प्रेमाचे प्रतीक असतो. पोळा या सणामध्ये केवळ धार्मिकतेचा नव्हे तर पर्यावरण, पशुप्रेम, शेतकरी जीवन यांचा अनोखा संगम पाहायला मिळतो. या दिवशी बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त केली जाते. कामाचा खांदा मिळाल्याबद्दल त्यांचे आभार मानले जातात. थोडक्यात पोळा हा सण म्हणजे शेतकऱ्याचे आपल्या बैलांप्रती असलेले प्रेम, आपुलकी आणि कृतज्ञतेचे प्रतीक. हा फक्त सण नसून आपल्या संस्कृतीतील पशुप्रेम, स्नेहभाव आणि परंपरेचे दर्शन घडवणारा दिवस आहे. अशा सणांमुळे आपण आपल्या मातीशी, आपल्या माणसांशी आणि पशुपक्ष्यांशी जोडले जातो. म्हणूनच पोळा हा सण प्रत्येकाने अनुभवायला हवा आणि साजरा करायला हवा. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. ऐका ऐका मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.